shree Swami Charitra Saramrut अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्याची मनोरथ पूर्ती, तैसेच निष्कर्म भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माघारी राजप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थाची स्वारी. भक्त मंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा. आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारिसी आला होता दर्शनाशी. ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणून बाहेर मांड म्हणती हे एक हार दोघाशी बैसविणे दोहवर तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थाचे तेज उभयांताशी वाटले जोज. साहेब प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुणी उत्तर दिले त्याया लागुनी आम्ही कर्दळी वनातुनी प्रारंभ प्रथमारंभी निघालो. मग काय कलकत्ता शहर दुसरी नगरी देखील अपूर्व बांगलादेशी समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटक पवन नाना तीर्थ हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तेथे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथूनही सहजगती पातलो गोदा तटा तटकाप्रती जियचे महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केली गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादाशी पातलो. येऊन या मंगळवेढ्याशी बहुत दिवस केले वास. मग येऊन पंढरपुरास स्वे स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून स्वेच्छेने केवळ. मग पाहिले मोहळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे येथून या जालो तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त ऐसे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिलो स्वामी राजयती परी या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रह यतीवर कमरेवर ठेवणी कर दर्शन देती तयाशी. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदी भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोडा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री श्रस्तु शुभम अस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.